डोहाळे जेवण म्हणजे आई होणाऱ्या बाईसाठी आनंदाचा सोहळा. तिच्या मनातील भावना, घरातील व्यक्तींचं प्रेम आणि काळजी याचं सुंदर दर्शन या दिवसात होतं. आज आपण होणाऱ्या बाळाच्या आईसाठी घेऊन आलो आहोत Dohale Jevan Special Ukhane, जे ऐकून सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू येईल आणि होणाऱ्या आईचं थोडं कौतुकही होईल. हे उखाणे म्हणजे केवळ शब्द नाहीत, तर आई होणाऱ्या स्त्रीच्या मनातील प्रेम, अपेक्षा आणि त्या छोट्याशा जीवासाठीची प्रार्थना व्यक्त करतात. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर एक. नातेवाईकांचा आमच्या भोवती वेढा, नातेवाईकांचा आमच्या भोवती वेढा, रावांचे नाव घेऊन शोधते बर्फी की पेढा. उखाणा नंबर दोन. आनंदाचे कारण जे मनी उडते थुई थुई, आनंदाचे कारण जे मनी उडते थुई थुई, रावांच्या बाळाची आता होणार मी आई. उखाणा नंबर तीन. डोहाळे जेवणाला सजली पाना फुलांची नौका, डोहाळे जेवणाला सजली पाना फुलांची नौका, रावांचे नाव घेते लक्ष देऊन ऐका. उखाणा नंबर चार. निसर्गरूपी आकाशाला सूर्यरूपी माळी, निसर्गरूपी आकाशाला सूर्यरूपी माळी, रावांचे नाव घेते डोहाळे जेवणाच्या वेळी. उखाणा नंबर पाच. स्वर्गाच्या नंदनवनात सुवर्णाच्या केळी, स्वर्गाच्या नंदनवनात सुवर्णाच्या केळी, रावांचे नाव घेते डोहाळे जेवणाच्या वेळी. उखाणा नंबर सहा. हिरवी नेसली साडी हिरवा घातला चुडा, हिरवी नेसली साडी हिरवा घातला चुडा, रावांचे नाव घेऊन शोधते बर्फी की पेढा. उखाणा नंबर सात. मोहरली माझी काया लागता नवी चाहूल, मोहरली माझी काया लागता नवी चाहूल, रावांचे नाव घेते जड झाले पाऊल. उखाणा नंबर आठ. फुलांत आवडतात मला जाई जुई, फुलांत आवडतात मला जाई जुई, रावांच्या बाळाची आता होणार मी आई. उखाणा नंबर नऊ. सासू सासऱ्यांनी डोहाळे जेवण केले माझे झोकात, सासू सासऱ्यांनी डोहाळे जेवण केले माझे झोकात, रावांचे नाव घेते कार्यक्रम झाला थाटात. उखाणा नंबर दहा. फुलांची माळ फुलांचा साज, फुलांची माळ फुलांचा साज, रावांचे नाव घेते डोहाळे जेवण आहे आज. तर मंडळी, तुम्हाला माझे हे डोहाळे जेवण उखाणे कसे वाटले? तुमच्या आवडत्या उखाण्याचं नाव नक्की कमेंटमध्ये लिहा आणि हो, अशा सुंदर मराठी उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन उखाण्यांचा विषय घेऊन. बाय.